आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री महोदय, क्रीडा आणि युवक कल्याण आणि त्यासोबतच मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं अवघ्या काहीच मिनिटांमध्ये आपल्या मंचाकडे आगमन होत आहे. सर्व उपस्थितांना विनंती आहे, मला प्रवेशद्वारावर जी खूप मोठी गर्दी दिसतेय त्यांना विनंती आहे कृपया आपण तिथून गर्दी बाजूला करून समोर आपल्यासाठी आसन व्यवस्था सज्ज आहे.
सदुसष्ट किलो वैष्णव वाडकर पुणे जिल्हा रेड कास्टूम, गौरव शिंदे सोलापूर ब्लू कास्टूम,
आपलं स्टेडियम, आपला हा क्रीडांगण सजलेला आहे तुमच्यासाठी, कृपया आपण मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
हरिराज भगत नाशिक जिल्हा रेड कास्टूम, पार्थ कंधारे पुणे शहर ब्लू कास्टूम.
मध्ये जे समोर मला गर्दी दिसतेय त्यांनी बाजूला व्हायचंय आणि बाउन्सर्सला, आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि बाउन्सर्सला विनंती आहे गर्दीला जरा कव्हर करा.
यानंतरची कुस्ती ऋतुजा बर्डे अहमदनगर, ऋतुजा पवार सातारा.
काय होतं, त्यांचं झाल्यानंतर तुमचं चालू करा, कारण तुमचं काय व्यवस्थित हे जे माहिती नाही त्यांच्यापर्यंत गेलीच पाहिजे. नंतर तुमचं झालं त्यांना मी त्यांना जाऊन सांगून येतो.
चालू असलेली कुस्ती गौरी पाटील कोल्हापूर लाल कास्टोम आणि पल्लवी बागडी सांगली निळा कास्टोम. चालू कुस्तीनंतर ऋतुजा बर्डे अहमदनगर, ऋतुजा पवार सातारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम धारण केलेला पैलवान ऋषिकेश पाटील कोल्हापूर विजयी. विजयी.
सेजल धरपाळे पुणे शहर, तृप्ती गुरव कोल्हापूर जिल्हा.
ओंकार शिरगिरे पुणे जिल्हा पहिला पुकार.
माननीय ज्येष्ठ पैलवान बापू लोखंडे यांचं मंचावर आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक शब्द सुमनांनी स्वागत.
ओंकार शिरगरे पुणे जिल्हा. चला चला. सुनील कोंडगोंड हात वर कर वर कर. ओंकार शिरगरे शिरगरे यस यस.
सुस्वागतम. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस आजच्या दुसऱ्या दिवशीचा हा दुसरा पुष्प आपण सगळे आहोत. काल ज्या स्पर्धा संपन्न झाल्या त्या स्पर्धांचा बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण समारंभ आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री तथा परभणीचे पालकमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते इथे संपन्न होणार आहे. त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी आज इथे असणार आहे. त्या सर्व मान्यवरांचा अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होते. समोर जी गर्दी दिसते त्यांना विनंती कृपया आपण बाजूला व्हायचंय आणि सुरक्षा रक्षकांना विनंती आहे कृपया आपण त्या गर्दीला बाजूला करायचंय, कारण आपल्या माननीय मंत्री महोदयांचं अवघ्या काहीच मिनिटांमध्ये मंचाकडे आगमन होत आहे. धन्यवाद. धन्यवाद.
सर्व उपस्थित मला समोर जी गर्दी दिसते त्या क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपल्या क्रीडांगणामध्ये, आपल्या स्टेडियममध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आसन व्यवस्था खूप रिकामी आहे, शिल्लक आहे, तिकडे येऊन आपण स्थानापन्न व्हा. कृपया सगळ्यांना विनंती आहे, संयोजन समितीला सहकार्य करा, आपण तिकडे येऊन स्थानापन्न व्हा.
यानंतरची कुस्ती ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल कास्टोम, ऋतुजा पवार सातारा निळा कास्टोम.
आपल्या माननीय मंत्री महोदयांचा आणि सर्व आपल्या सर्व मान्यवरांचं मंचाकडे आगमन होत आहे, तेव्हा कृपया आपण सगळ्यांनी मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
त्रेपन्न किलो नंतर सत्तावन्न किलो तयार राहायचं आहे.
बंद आहे ना?
नाही, चालू आहे सर, तो डायरेक्ट आहे.
बरं, थोडं हे डिक्लेअर करायचं आहे की आपला रोख प्राईज आहे, पण हे आपण रोख इथं न देता आर टी जी एसद्वारे त्यांच्या खात्यात जमा करणार आहोत. तर एका प्रत्येक ह्याच्यामध्ये फ्री स्टाईल गट एक आहे, दुसरा ग्रीको रोमन, तिसरा गट,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौरी पाटील कोल्हापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
प्रत्येक गटामध्ये सहा गट आहे, सर्वोच्च प्राईज आहे.
ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल कास्टोम, ऋतुजा पवार सातारा निळा कास्टोम.
सदुसष्ट किलो सर्व पैलवान तयार राहायचं. सदुसष्ट किलो.
आता हे एक झाला, असे उरलेले जे नऊ गट आहेत त्याच्यामधल्या प्रत्येक विनरला, प्रत्येक गटातल्या विनरला तीस हजार, द्वितीयला पंचवीस हजार आणि तृतीयला पंधरा पंधरा हजार, हे प्रत्येकामध्ये असंच आहे. आणि याच्यामध्ये वैशिष्ट्य आपलं महत्त्वाचं, प्रत्येक सहभागी खेळाडूंना त्यांनी जिंको, प्रथम येवत किंवा तृतीय असं काही नाही, सहभागी झाला त्याला चार हजारचा प्राईज आहे. असे साठ खेळाडू असे आहेत प्रत्येक गटातले, साठ साठ साठ, म्हणजे एकशे ऐंशी खेळाडू सहभागी असले तरी प्रत्येकी चार हजारचा प्राईज आहे. आता एकदा डिक्लेअर करायचं आणि ऐका ऐका मिनिस्टर साहेब आल्यानंतर एकदा डिक्लेअर करायचं. ओके.
सुस्वागतम. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस.
संपलेल्या कुस्तीमध्ये
सगळ्यांच्यासाठी आनंदाची खूप छान अशी उद्घोषणा आहे, कृपया लक्ष देऊन ऐका.
रेड कास्टूम
सहभागी तसे प्रावीण्य प्राप्त कुस्तीपटूंना खालीलप्रमाणे रोख पारितोषिके देणार येणार आहेत.
प्रतीक पाटील कोल्हापूर विजय.
प्रावीण्य प्राप्त सहभागी खेळाडूंना रोख बक्षिसे फ्री स्टाईल पुरुष गट, अर्थातच वजन गट आहे सर्वोच्च गट, यासाठी प्रथम क्रमांकाचं पहिलं
ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल
सदुसष्ट किलो.
बक्षीस.
कास्टोम.